आपण आनंदी आणि मजेशीर एक खेळ खेळणार आहोत. यामध्ये इकडे ये. यामध्ये या ठिकाणी ग्लास ठेवलेले आहेत प्लास्टिकचे. ग्लास कडला प्लास्टिकचे प्लास्टिकचे ग्लास फुग्याने उचलायचे आणि त्याला इकडे बघ, त्याला हात न लावता फक्त तोंडाने फुगा फुगवायचा आहे, त्यामध्ये ग्लास उचलायचा आहे आणि एकात एक ग्लास सगळे व्यवस्थित कशाने ठेवायचे, फुग्याने ठेवायचे.
हा लावला.
ती आपापली कला दाखवायची आणि सर्वात अगोदर जास्तीत जास्त ग्लास जो ठेवील तो विजयी राहील. ठीक आहे, तर मग आपण सुरुवात करणार आहोत. हात सुटला की मग खाली बसवी ना. हात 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 माग, हात तुला कळतंय का? हात माग, हात माग, हात
अय, तुम्ही म्हणला दोन घ्यायचे बघा.
माग, हात माग गजा.
सारखा ए यार, तुमच्या मुठ ए, तुम्ही सारखा ना बाजूला.
दोन नाही, दोन नाही, दोन नाही.